Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा. अंतुर्ली येथे श्रीरामनवमी उत्साहात साजरी. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे श्रीरामनवमी निमित्ताने श्रीराम मंदिर देवस्थान अंतुर्ली येथे श्री प्रभू श्री रामचंद्र जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या प्रसंगी हरिभक्त पारायण मनोहरजी देवनाथ महाराज यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. मोठ्या संख्येने ग्रामस्थ व महिला भगिनी व विश्वस्त मंडळ उपस्थित होते. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
आणि तुझ्या भाग्याची कोण वाणी, आणि भाग्याची कोण वाणी, नाणी नाणी त्या निर्मळाची राणी, नाणी नाणी त्या निर्मळाची राणी, ज्याच्या तेथे देह भाव वेगळे, ज्याच्या तेथे जाणे सकळ गुंते, ज्याच्या तेथे सायुज्य दोष भरते, त्याच्या तेथे सवळ माती.